नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, मतदान कार्ड कशा पद्धतीने घरबसल्या आणि तेही तुमच्या मोबाईलद्वारे तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्यामध्ये दुरुस्ती करू शकता या संदर्भात माहिती आपण जाणून घेणार आहोतच. तर पहा, मतदान करणे आपलं कर्तव्य नसून तो एक आपला अधिकार सुद्धा आहे. यामध्ये पहा मित्रांनो, कोणकोणत्या सुविधा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अवेलेबल आहेत, तर नवीन नोंदणी असो, आधार कार्ड matdan card दोन्हीही लिंक करणे असो, त्यानंतर नाव वगळणे म्हणजे नाव काढून टाकायचं असेल तर नाव, जन्मतारीख, फोटो, पत्ता यांच्यामध्ये बदल करायचा असल्यास, डुप्लिकेट मतदान कार्ड काढायचे असल्यास, दिव्यांग मतदार म्हणून नोंदणी करायची असल्यास, ई मतदान कार्ड डाउनलोड करायची असल्यास, मोबाईल नंबर लिंक करायचे असल्यास, म्हणजे ह्या ज्या सर्व सुविधा आहेत त्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध आहेत. आता ते कुठे जाऊन तुम्हाला करता येणार आहे, तर या ठिकाणी पहा, सर्वात प्रथम जर सोप्या पद्धतीने करायचं असेल, तुमच्याकडे एक अँड्रॉइड मोबाईल असेल तर त्यामध्ये तुम्ही वोटर हेल्पलाईन हे ॲप डाउनलोड करू शकता. यामध्ये वोटर हेल्पलाईन हे पाहून घ्या, ॲपचं सिम्बॉल तुम्ही लक्षात ठेवा. सर्च जर केलं प्ले स्टोअरमध्ये तर तुम्हाला ॲप स्टोअर असेल तर ॲप स्टोअर, प्ले स्टोअर असेल तर प्ले स्टोअर, वोटर ॲप असं सर्च करायचं आहे. यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे हे तुमच्यासमोर येणार आहे आणि हा सिम्बॉल लक्षात ठेवून हे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्याच्या नंतर जे मग त्यामध्ये करेक्शन करायचं असो, नवीन अप्लाय करायचं असो, ते सर्व सुविधा उपलब्ध आहेतच. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत अशी आहे की या ठिकाणी पहा, ही आहे ऑफिशियल वेबसाईट. ऑनलाईन वेबसाईटद्वारे सुद्धा तुम्ही तुमच्या नावात बदल असो, फोटोमध्ये बदल असो, पत्त्यामध्ये बदल असो किंवा नवीन मतदान कार्ड काढायचे असो, या सर्व सुविधा ज्या आहेत त्याचा लाभ घेऊ शकता. तर आता जाऊया आपण आपल्या वेबसाईटवर. तर पहा मित्रांनो, आपण आता वेबसाईटवर आलेलो आहोत. वेबसाईटचं नाव सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, voters dot E C I dot G O V dot in. त्यानंतर पहा, इथे विविध फॉर्म तुम्हाला दिसतात. फॉर्म कसे जे आहेत तर विविध फॉर्म जे आहेत ते विविध अपडेटचे असो, नंतर लिंकचे असो, त्या संदर्भात यांनी माहिती दिलेली आहे. तर पहा, इथे new registration for general elector, तर फॉर्म नंबर सहा जो आहे तो नवीन मतदार यांच्यासाठी आहे आणि ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे ते या ठिकाणी अप्लाय करू शकता, अठरा वर्ष आणि फ्यू मंथ्स. तर पहा, हे जे आहे इथे जर तुम्हाला नवीन मतदान कार्ड काढायचं असेल तर हा फॉर्म भरावा लागणार आहे. यामध्ये लॉग इनचं ऑप्शन आहे, इथे पहा लॉग इनचं ऑप्शन तुम्हाला दिसेल, या ठिकाणी जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन म्हणजे जर तुमचा I D password नसेल तर तुम्ही साइन अप सुद्धा करू शकता. साइन अपमध्ये काही नाही, तुमचा मोबाईल नंबर, नाव, ईमेल I D वगैरे टाकावा लागतो आणि त्यानंतर इथे सिम्पली तुमचं लॉग इन हे होऊन जाते. नंतर पहा मित्रांनो, तुम्हाला जर नवीन मतदान कार्ड काढायचं असेल तर सहा नंबरचा फॉर्म भरावा लागेल, तशी माहिती यांनी दिलेलीच आहे. त्यानंतर एन आर आयसाठी जो आहे तो सहा एचा फॉर्म आहे.
नंतर पहा, जर तुम्हाला नाव काढून टाकायचं असेल किंवा ऑब्जेक्शन असेल, त्या ठिकाणी नाव डिलीट करायचं तर फॉर्म नंबर सात आहे. आणि सर्वात महत्त्वाचा फॉर्म तो म्हणजे आठ नंबरचा फॉर्म आहे. यामध्ये ॲड्रेसमध्ये चेंजेस असो, नंतर इलेक्ट्रोल म्हणजे तुमचं जे मतदान कार्ड आहे, election card आहे, त्याच्यावर जर तुमच्या नावामध्ये किंवा सरनेममध्ये किंवा वडिलांच्या नावामध्ये जर बदल करायचा असल्यास या ठिकाणी चुकी वगैरे झालेली असेल किंवा तुम्हाला अपडेट करायचं असेल तर ते सुद्धा इथे बदल करू शकता. त्यानंतर पहा, replacement of E P I C सुद्धा या ठिकाणी सुविधा अवेलेबल आहेत आणि marking of P W D. तर पहा, हे सर्व ऑप्शन्स या फॉर्म नंबर आठमध्ये तुम्हाला उपलब्ध होतात. अपडेट करण्यासाठी हा फॉर्म नंबर आठ जो आहे तो महत्त्वाचा आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर जे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला अपलोड करावे लागतील. वेबसाईटवर करा की त्या ॲपवर करा, दोन्ही याच्यावर जरी तुम्ही केलं तरी चालणार आहे. आणि विविध फॉर्म भरून तुम्ही नवीन मतदान कार्डसुद्धा डाउनलोड करू शकता. या ठिकाणी पहा, आधार कनेक्शन जर करायचं असेल, कलेक्शन करायचं असेल तर सहा बी हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आणि त्यानंतर खाली पाहू शकता तुम्ही विविध फॉर्म्स आहेत विविध सुविधांसाठी. तर अशा ही एकूण हे फॉर्म्स आहेत आणि ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. तिथून जाऊन तुम्ही सरळ या वेबसाईटवर येऊ शकता किंवा गुगलवर जरी सर्च केलं तरी चालणार आहे. नवीन मतदान कार्ड असो, दुरुस्ती असो, दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आणि त्यासोबतच वेबसाईट ॲपवरून सुद्धा. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. आणखी जर काही तुमचे या संदर्भात प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.